नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत डाळ खिचडी. डाळ खिचडीची ओळख आपल्याला अगदी लहानपणापासूनच होते आणि पुढे ती ओळख आपण आयुष्यभर जपतो. गरमागरम मऊ ओलसर डाळ खिचडी आणि वर घरी कडवलेल्या साजूक तुपाची धार, अप्रतिम मेनू आहे हा. काही जण ही डाळ खिचडी ताकाबरोबर खातात, काही दह्याबरोबर खातात, काही दुधाबरोबर खातात, तर काही नुसतीच भरपूर तूप घालून खातात. म्हणूनच आज आपण ही डाळ खिचडी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. डाळ खिचडी करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे एक वाटी तांदूळ आणि अर्धा वाटी मुगाची डाळ घेतली आहे. स्वच्छ धुवून मी दहा मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती आणि आता ही उपसून घेतलेली आहे. कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ, हिंग, हळद, राई, जिरं आणि हे तूप आहे. प्रथम कोथिंबीर आपण बारीक चिरून घेऊया. डाळ खिचडी आपण कुकरमध्ये करणार आहोत, म्हणून मध्यम आचेवरती मी हा कुकर ठेवलेला आहे आणि कुकर तापला की मग आपण त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालणार आहोत. तूप तुम्हाला आवडत नसेल तर तेल घातलं तरी हरकत नाही, पण तुपाचा स्वाद खिचडीला खूप छान येतो. तापलंय तूप, राई घालूया. राई छान तडतडू दे. राई तडतडली आहे छान. जिरं घालूया. जिरं छान फुललं, आता पाव चमचा आपण त्याच्यामध्ये हिंग घालूया आणि कढीपत्त्याची पानं घेतली आहेत ना दहा बारा, ती घालूया. आणि आता भिजवून उपसून ठेवलेले डाळ तांदूळ आपण या फोडणीत घालूया.
डाळ तांदूळ करण्यासाठी तुकडा बासमती, वाडा कोलम, इंद्रायणी असं कोणताही तांदूळ आपण घेऊ शकतो. पण हे तांदूळ तुमच्याकडे जर नसतील ना तर तुमच्या घरामध्ये असलेला कोणताही तांदूळ तुम्ही वापरला तरी हरकत नाही. आता मी हा तुकडा बासमती वापरलेला आहे खिचडी करण्यासाठी. दुसऱ्या गॅसवरती ना मी हे पाणी तापत ठेवलं होतं. मी एक वाटी तांदूळ घेतलाय म्हणून चार वाटी मी पाणी गरम केलेलं आहे. आता हे पाणी आपण याच्यामध्ये घालूया. आपण मऊ आणि ओलसर डाळ खिचडी करणार आहोत म्हणून मी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. तुम्हाला जर फडफडीत डाळ खिचडी करायची असेल तर पाण्याचं प्रमाण थोडं तुम्ही कमी ठेवलं तरी हरकत नाही. हळद घालूया थोडी. अप्रतिम चवीची डाळ खिचडी अगदी झटपट होते. अर्धा छोटा चमचा मी मीठ घालते आहे. आणि आता आपण झाकण लावून कुकरच्या चार शिट्या काढणार आहोत. गॅस मी मध्यम ठेवलेला आहे. कुकरची चौथी शिट्टी झालेली आहे. आता गॅस बंद करूया आणि कुकर थंड करत ठेवूया.
गरमागरम मऊ लुसलुशीत डाळ खिचडी तयार आहे. खिचडी कशी वाटली मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.